shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे आठ मे, वार गुरुवार आणि या दिवशी आलेले आहेत mohiniyekadshi. आपल्या हिंदू धर्मात वर्षातून चोवीस एकादशीचे व्रत असतात. एकादशीचे व्रत महिन्यातून दोन वेळा केले जाते. एकादशी तिथीला जगाचे रक्षण करता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विशेष पूजा केली जाते. वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. वैशाख महिना हा माघ आणि कार्तिक महिन्या इतकाच पवित्र मानला जातो. त्यामुळे ही एकादशी तिथी देखील अतिशय पवित्र आणि शुभ तिथी मानली जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण केले होते आणि म्हणून या एकादशीला मोहिनी एकादशी असे म्हटले जाते. या दिवशी आपण भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने वर्षभर लक्ष्मी नारायणाचे आशीर्वाद हे प्राप्त होतात. तसेच सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी ही मोहिनी एकादशी म्हणून साजरी केली जाते. ही एकादशी तिथी सात मे रोजी सकाळी दहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सुरू होणार आहेत आणि आठ मेला दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होणार आहेत. उदय तिथीनुसार आठ मे रोजी मोहिनी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. जेव्हा एकादशी तिथी ही गुरुवारी येते तेव्हा त्या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते, कारण गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे आणि एकादशी तिथी देखील त्यांनाच समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार मोहिनी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुळशीजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. एका तासात घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला तुळशीजवळ ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता. जर तुम्ही हा उपाय सकाळी करणार असेल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जर तुम्हाला सकाळी नाही शक्य झाले तर सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. कारण या वेळेला लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते आणि या वेळेत सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि या वेळेत आपण हे उपाय जर केले तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशीला माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. लक्ष्मी स्वरूप म्हणून आपण तुळशीची पूजा करत असतो. जर एकादशीचं व्रत आपण करत असेल आणि अशा वेळी जर आपण तुळशीची पूजा केली नाही तर या व्रताचं कुठलंही फळ आपल्याला प्राप्त होत नाही आणि म्हणून या व्रतासोबतच तुळशीची पूजा करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते आणि म्हणून या दिवशी प्रत्येकजण तुळशीची विधिवत पूजा करत असतो. तुळशीची पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी ही कायम टिकून राहते, म्हणून दररोज नित्यनेमाने तुळशीची पूजा करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. परंतु प्रत्येक दिवशी आपल्याला विशेष अशी पूजा करणं शक्य होत नाही, म्हणून किमान एकादशीच्या दिवशी तरी तुळशीची पूजा ही आवर्जून करावी. या दिवशी जर आपण तुळशीची पूजा केली तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती धनवर्षाव करत असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्यावरती एखादं कर्ज आहे तर त्यातून मुक्त होण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबात सुख शांती समृद्धी ही कायम नांदावी यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. गंगाजल असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून थोडं गंगाजल टाकायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. आणि जर संध्याकाळी तुम्ही हा उपाय करणार असेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहेत, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहेत, शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. त्याच ताटामध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि अक्षदा घ्यायच्या आहेत, फुले असेल तर फुले घ्यायचे आहेत, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक रुपयाचं एक नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. लवंगा घेताना त्याला फुलं असेल अशा दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा या माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानल्या जातात, म्हणून आपण देवीला लवंगा या देखील अर्पण करत असतो. दोन लवंगा घ्यायच्या आहेत, एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद तुम्हाला पाणी टाकून मिक्स करायचे आहेत. ते एक रुपयाचं नाणं आणि दोन लवंगा या देखील तुम्हाला पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला दोन अगरबत्ती घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला हा दिवा तुळशीपाशी प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती तुम्हाला उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुळशीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. फुलं असेल तर फुले अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर तिथेच तुळशीपाशी बसून आपल्याला पिवळ्या केलेल्या दोन लवंगा आणि एक रुपयाचं एक नाणं हे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे आणि यानंतर तुळशीच्या मुळाजवळ तुळशीला स्पर्श न करता या दोन्ही वस्तू तिथे ठेवून द्यायच्या आहेत, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श हा केला जात नाही. यानंतर तिथेच बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तुळशीला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, तुमचे संपूर्ण कुटुंब हे निरोगी राहण्यासाठी, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी त्या दोन लवंगा आणि एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये तसंच दाबून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उद्या मोहिनी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर जर तुमचे एखाद्या व्यक्तीकडे पैसे अडकलेले आहेत, तुम्ही भरपूर प्रयत्न करूनही समोरची व्यक्ती जर तुमचे पैसे देत नसेल तर तुम्हाला त्या व्यक्तीकडून पैसे घेण्यासाठी एक उपाय करायचा आहे.
तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक गोमती चक्र घ्यायचं आहे. गोमती चक्र हे सर्वांनाच माहीत आहे, जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे हे गोमती चक्र मिळते. तर एक गोमती चक्र तुम्हाला घ्यायचं आहे. यानंतर संध्याकाळी अंधार पडल्यानंतर, म्हणजे उद्या गुरुवार आहे तर उद्या गुरुवारी सायंकाळी सहा नंतरनं जेव्हा अंधार पडतो तेव्हा अंधार पडल्यानंतरनं घराबाहेर एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा रिकाम्या जागी जायचं आहे आणि एक खड्डा खंदून त्यामध्ये तुम्हाला भगवान विष्णूंचे नाव घेत त्या खड्ड्यात ते गोमती चक्र जे आहे तर ते काढून टाकायचं आहे. त्या व्यक्तीने पैसे परत करावेत अशी देवाला प्रार्थना करायची आहे. या उपायाने तुमचे काम हे शंभर टक्के पूर्ण होईल. ज्या व्यक्तीकडे तुमचे पैसे आहेत तर ती व्यक्ती स्वतः तुमचे पैसे घरी आणून देईल. तर हा उपाय देखील तुम्ही अडकलेले पैसे परत मिळवण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असेल, उद्योग व्यवसाय हा तुमचा चांगला चालत नाही तर उद्या मोहिनी एकादशीला तुम्हाला अकरा गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि एक नारळ घ्यायचा आहे. या दोन्ही वस्तू आपल्या देवघरामध्ये ठेवून त्यांची विधिवत पूजा करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून ही पूजा करायची आहेत. पूजा झाल्यानंतर तुम्हाला ते गोमती चक्र आणि नारळ एका पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ते तुमच्या दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावरती बांधायचं आहे. या उपायाने व्यवसाय हा सुरू होईल, त्यामध्ये वृद्धी होईल आणि व्यवसायाची भरभरून प्रगती होईल. तर हा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. तर अशा पद्धतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर तुम्हाला उद्या मोहिनी एकादशीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.